मला ह्या पाच वर्षामध्ये जवळजवळ ह्या पाचशे झाडातून पन्नास लाख रुपये उत्पन्न झालेलं आहे आतापर्यंत.
मी आतापर्यंत बरोबर अठरा ते वीस टनापर्यंत माल जाते आणि साडेबाराला साडेबारा लाख
अठरा ते वीस टन माल निघेल. वीस टन होय. हा, साडेबारा लाखाला ही बाग दिलेली आहे.
उक्तीच दिलेली आहे तुम्ही.
हां
आता ही आजचा शेवटचा तोडा ही सगळं घेऊन जाणार आता.
हा, सगळं घेऊन जाणार.
बरोबर. मंडळी नमस्कार. सध्या आपण आहे सांगोला तालुक्यातील शिरभावी या गावामध्ये. तर पवार सरांच्या आपण प्लॉटवरती आलेलो आहे. तर केशर आंब्याचा हा प्लॉट आहे. तर मागील आठ वर्षापासून हे केशर आंब्याचं उत्पन्न घेत आहेत आणि सध्याला आता त्यांची बाग आहे ती उक्ती दिलेली आहे. दोन एकरामध्ये यांचा प्लॉट आहे केशर आंब्याचा. तर एकंदरीत पाचशे झाड आहेत, पाचशे झाड आहेत ना, हां, तर पाचशे झाड आहेत.
पाचशे झाड आहेत. हां
तर साडेबारा लाखाला यांनी पूर्ण पहिल्यापासून ते शेवटपर्यंत उक्त दिलेलं आहे. तर आतापर्यंत यांचं असलेलं मॅनेजमेंट असेल किंवा लागवडी पद्धत असेल तर सर्व माहिती आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे यांचा हा प्रवास सुरू झालेला आहे आणि कशा प्रकारे उत्पन्न घेत आहेत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती.
हा, नमस्कार.
तर तुमचा परिचय करून द्या.
हा, मी पवार सर शिरभावी आणि सुरुवातीला मी सोळा सतराला पहिल्यांदा ही बाग लावलेली आहे.
बरं.
ही बाग लावायच्या अगोदर मी बऱ्याचशा बागा फिरून बघितल्या.
हम्म
ते म्हणजे जमिनीची प्रत काय आहे, त्या जमिनीला पाणी किती लागते, कुठल्या जमिनीमध्ये बाग चांगली येते.
हम्म हम्म चांगली होती. हां.
त्यामुळं माझ्या लक्षात आलं की खडकाळ जमीन, हलकी जमीन ह्या बागेसाठी अतिशय उत्कृष्ट आहे आणि पाण्याचा निचरा होणारी ब जमीन ह्या बागेसाठी चांगली आहे.
हम्म हम्म आणि म्हणजे पाण्याचा निचरा वगैरे होणार. हम्म हम्म
मग मी विचार केला की आपली पण जमीन तशी निचरा होणारी आणि खडकाळ आहे.
हम्म हम्म
आणि मग मी रत्नागिरीनं एक पाचशे आंब्याची झाडं आणून लावलीत.
बर.
पहिल्यांदा तीन वर्ष, दोन वर्ष काय फळं घेतलं नाही.
हम्म बर बर.
तिसऱ्या वर्षी मात्र फळाला सुरुवात झाली आणि आता हे पाचवं वर्ष आहे की मी उत्पन्न घेतोय आणि कमी खर्चामध्ये हे अतिशय चांगलं उत्पन्न निघतंय.
हम्म हम्म बर बर. हम्म
मला ह्या पाच वर्षामध्ये जवळजवळ ह्या पाचशे झाडातून पन्नास लाख रुपये उत्पन्न झालेलं आहे आतापर्यंत.
मी आतापर्यंत. बरं, बरेच शेतकरी म्हणतात की कमी खर्च कमी खर्च, नेमकं कसा कमी खर्च होतो?
नाही नाही, या बागेला बाग तुटून गेल्यानंतर आंबा संपला ग शेणखत घातलं जाते.
हम्म हम्म हम्म
शेणखत घालायला एक गड्याला उक्त दिले एखाद्या टीमला तर ते घालतेत, एक आठवड्यामध्ये काम संपले.
हम्म हम्म
आणि परत पावसाळा सुरू झाला का ते खत घातलेलं झाडाला मिळते आपोआप, झाडं म्हणजे काडी स्ट्रॉंग तयार होते आणि पाणी बंद केलेलं जाते, त्यामुळे गडी लागत नाही, काय नाही.
हम्म. हम्म, हम्म,
आणि ज्या वेळेस फ्लॉवरिंगमध्ये बाग येते त्यावेळेस एक चार ते पाच स्प्रे घेतलं किंवा जास्तीत जास्त सात
हम्म. हम्म, हम्म.
स्प्रे घेतलं बाग पूर्णपणे ती वर्षे निघून जाते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यामुळं माझ्याकडे तर मला वाटतं एक गडी एक महिना सुद्धा सीझनला भरत नाही.
बर बर बर.
हां, त्यामुळं ह्या
साधारण एकरी खर्च किती होतो मला सांगा?
साधारण एकरी खर्च एक सत्तर ऐंशी हजार येतोय.
सतरा ऐंशी हजार.
होय.
तर आपण सुरुवातीपासून एक काही प्रश्न राहिला माझा की ह्याची लागवड करताना तुम्ही किती अंतरावर केलेली लागवडीची?
हे जे लागवड पंधरा बाय पंधरा एवढं अंतर ठेवलेलं आहे झाडामधील.
पंधरा बाय पंधरा. हम्म, हम्म, हम्म.
आणि सुरुवातीला तसं मला वाटतं हे उत्पन्न कमी निघतं, परंतु झाडाचा विस्तार जस जसा मोठा होईल तस तसं उत्पन्न जास्त वाढतंय आणि चांगलं निघतंय आणि झाडं पण रोगाला बळी पडत नाहीत आणि अंतर भरपूर असल्यामुळे सूर्यप्रकाश, फळाची क्वालिटी ही मला तर हे अंतर योग्य वाटते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. तसं उत्पन्न. हम्म. हम्म, हम्म. हवा खेळते. हम्म, हम्म.
परंतु नवीन लागवड जी आहे ती नवीन लागवड चौदा दहा दहा पाचवर, परंतु त्याचा रिझल्ट मला काय एवढा व्यवस्थित वाटत नाही.
हम्म, हम्म. बर.
सुरुवातीला उत्पन्न निघते ते चांगलं, झाडाची संख्या जास्त असल्यामुळं, परंतु जी पंधरा बाय पंधरावर जी ला लागवडीला म्हणजे उत्पन्न आणि रोगराईला जी बळी पड्याचं पडण्याचं प्रमाण कमी आहे ते मला वाटतं हे अंतर योग्य आहे.
हम्म, हम्म. पण वीस हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही लागवड केली होती पाचशे झाडं, तर त्यामध्ये काय तुटाळ वगैरे म्हणजे किंवा झाडं जळणं वगैरे असं काय झालं होतं का त्यामध्ये?
नाही, झाडं जळत नाहीत, तुटाळ होऊ शकते, एक दहा वीस झाडं होऊ शकते, परंतु आपण ती जर सारखी लावली तर ते सांधून निघते, काय अडचण नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, आता सध्याला आपलं बघतोय आपण हार्वेस्टिंग चालू आहे, शेवटचाच तोडा चालू आहे तुम्ही म्हटलात.
होय. हां हां.
आतापर्यंत किती तोड झाले त्याचं साधारण?
मला वाटतं आता चौथा तोडा आहे.
चौथा, म्हणजे चार शेवट, चौथा ही शेवटचा तोडा.
हां हां, शेवटचा तोडा आहे.
बरं, मग पहिल्या तोडाला किंवा दुसऱ्या तोडाला किती उत्पन्न निघलं, म्हणजे आवरेज किती निघलं, माल किती निघला साधारण
चालू वर्षी माझ्या माहितीनं एक वीस टन माल निघतो.
ह्या वर्षी तर?
हां, पाचशे झाडामध्ये वीस टन माल निघतोय.
हम्म.
आणि सुरुवातीपासून जसं मी तिसऱ्या वर्षी बाग धरली त्यावेळेस कधी आठ टन, त्यानंतर कधी बारा टन, जसजशी झाडं मोठी होतील, झाडाचा विस्तार वाढेल तस तसे म्हणजे फळांची संख्या जास्त होते आणि आवरेज जास्त मिळतं.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म. आवरेज वाढत जात. हम्म. जास्त निघतंय.
होय.
तर आता ही आता तुमचा शेवटचा तोडा चालू आहे. आता समजा हे सगळं पूर्ण तोडून झाल्यानंतर ह्याला छाटणी वगैरे कधी करता? ह्याची छाटणी कितव्या महिन्यामध्ये करता?
आंबा तुटून गेला आपण काय करतो, पहिल्यांदा ही छाटणी घेतो.
हम्म. बरं, किती दिवसांनी घेता?
छाटणी एक दहा पंधरा दिवसात घेतो आपण.
तोडा झाल्यानंतर आता अठरा मे चालू आहे, आज अठरा मे शेवटचा तोडा आहे. तर आता इथून कितव्या दिवशी तुम्ही छाटणी करायला चालू करता याची?
आंबा तोडून संपला
हम्म.
काय करतो, मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही जी छाटणी आम्ही कंप्लीट करतो.
हम्म. बरं.
छाटणी कंप्लीट झाली का मग ह्याला शेणखत आणि थोडंसं लिंबोळी पेंड, सुपर फॉस्फेट, जास्त आम्ही काय रासायनिक वापरत नाही ह्याला, पण तो जेवढं तुम्ही शेणखत जास्त वापराल तेवढी जमिनीची पोत पण चांगला राहतो आणि मालाला साईज पण चांगली येते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. पोत पण चांगले राहते. हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यामुळं <clears throat> आम्ही दरवर्षी शेणखत हा भरपूर टाकतो.
एका झाडाला साधारण किती टाकता तुम्ही?
साधारण पंधरा ते वीस किलो एका झाडाला आम्ही शेणखत टाकतो.
शेणखत टाकता.
हा, आणि त्यानंतर मग जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत आम्ही पाणी देतो आणि पाऊस सुरू झाला का पाणी बंद करतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि दीपावलीपर्यंत
हम्म.
बऱ्यापैकी काडी तयार होते आणि एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान आम्ही ह्या झाडासनी कल्टर देतो.
हम्म. कल्टर.
हा, दरवर्षी मोहर निघावा किंवा थोडासा लवकर मोहर यावा यासाठी आम्ही कल्टर देतो.
हम्म, हम्म. हम्म. किती प्रमाणात म्हणजे?
झाडाच्या म्हणजे झाडाच्या उंचीनुसार किंवा साईजनुसार वयानुसार त्याला आम्ही कल्टर देतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आणि दरवर्षी कल्टर दिल्यामुळे उत्पन्न अतिशय चांगलं आहे. दरवर्षी कधीही बॅ बाग फेल गेलेली नाही.
हम्म, हम्म,
आणि आमचे मार्गदर्शक जे आहेत संग्राम माने, ते दरवर्षी आम्हाला मार्गदर्शन करत असल्यामुळं आमचं उत्पन्नामध्ये वरचीवर वाढ होते, कधीही घट झालेली नाही आणि उत्पन्न चांगलं मिळालेलं आहे.
हम्म, हम्म. घट घट. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांचीच टीम छाटणीसाठी आम्ही बोलवतो, त्यांच्याकडून छाटणी तयार करून घेतो आणि त्यामुळे त्यांची टीमसुद्धा अतिशय चांगलं काम करते.
हम्म. हां हां हां. बरोबर.
आम्हाला त्याचा फायदा ह्या पाच वर्षामध्ये चांगला झालेला आहे, उत्पन्न चांगलं निघालेलं आहे.
मग ज्यावेळेस आता ज्यावेळेस मोहरच्या स्टेजमध्ये असते तर त्यावेळेस मग त्याला माशी वगैरे त्यासाठी काय उपाय केलेला आहे का, माशी यावी मधमाशी वगैरेसाठी?
हा, मधमाशी जर समजा एखाद्या वर्षी कमी असेल तर आम्ही काय करतो, मधमाशी पेटी मागवतो.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं आम्हाला फलधारणेला मदत होते.
हम्म, हम्म.
परंतु नैसर्गिक मासे आणि ते कृत्रिम आणलेली मासे त्यामध्ये फरक आहे.
आपण आण हम्म,
ह्या वर्षी तसं काय म्हणजे आम्हाला जाणवलेलं नाही.
हम्म, हम्म,
नैसर्गिक फलधारणा चांगली झालेली आहे, माशांचं प्रमाण चांगलं होतं हा, परंतु गेल्या वर्षी आम्हाला ते पेटी आणावी लागली.
हम्म, बरं बरं बरं.
हम्म.
तर मग ह्याला फवारणी वगैरे काय असतात का, कुठल्या प्रकारचे असतात तर?
<clears throat> नाही, म- जर मोहर निघायला लागला का त्याच्या अगोदर जरा कीटकनाशक, बुरशीनाशक एक दोन फवारणी आम्हाला कडक घ्याव्या लागतात.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस बाग मोहरामध्ये असते, फ्लॉवरिंगमध्ये, तो म्हणजे मोहर नाजूक असतो, त्यामुळं कडक फवारण्या किंवा उन्हाच्या फवारण्या घेऊन चालत नाहीत.
हम्म, हम्म. बरोबर. फवारणी केली. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं त्याला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस फवारणी घ्यावी लागते आणि जास्त काय लागत नाही, एक पाच सात फवारण्यामध्ये ते पूर्ण होते.
हम्म. अच्छा, म्हणजे जास्त डाळिंब सारखे वगैरे आपण म्हणतो एवढे करायची गरज नाही का?
शेजार एवढ्या नाही. हा, द्राक्ष डाळिंबासारखे ह्याला खर्च नाही.
हम्म, हम्म.
हा, थोड्या फवारण्या आहेत, मजूर कमी लागते आणि त्यामुळं त्या प्रमाणात उत्पन्न चांगले मिळते.
हम्म, हम्म. बरं, पाण्याचं नियोजन कसं आहे आता? आता उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस चांगले सेटिंग वगैरे झालेलं असतं त्यावेळेस मग पाण्याचं नियोजन कसं आहे, किती प्रमाणात पाणी किती तास सोडता तुम्ही
हा, पाणी एक दिवसाआड तीन तास सोडतो, दोन तीन तास सोडतो आम्ही.
म्हणजे उन्हाळ्याच्या टायमाला?
हा, उन्हाळ्याच्या टायमाला.
बरं, मग ह्याला ड्रीप तुम्ही एकच लाईन टाकली का दोन?
नाही, दोन लाईन टाकले. तर झाडं लहान होती तोपर्यंत आम्ही एक लाईन टाकली होती आणि आता झाडं मोठी झाल्यामुळे एका लाईनवर भागत नाही, दोन लाईन आम्ही टाकलेली आहेत.
हम्म. बरं, जास्त पाणी झाल्यावर पण मोहर गळतो म्हणतात, आंबे गळतात तसं.
नाही नाही, पाणी व्यवस्थापन अतिशय महत्वाचं आहे.
हम्म.
पाणी जर तुम्ही जास्त अं, सोडलं झाडाला तर अं, त्याचा इफेक्ट त्या फळा म्हणजे झाडावरती होतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अं, त्याला जे मार्गदर्शक किंवा तज्ज्ञ आहेत त्यांच्या सल्ल्यानुसारच जरा व्यवस्थापन केलं तर उत्पन्न चांगले मिळते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आता काय नवीन लागवड आहे का तुमची दुसरी किंवा एवढीच पाचशे झाडं?
नाही, दुसरा एक प्लॉट तयार केलेला आहे सव्वा चारशे झाडांचा.
बरं बरं बरं.
होय.
मग ते कुठल्या व्हरायटी लावलेली आहे तुम्ही, कुठल्या?
अं, केशर व्हरायटी आहे आणि ह्या प्लॉटचं हा हा केशरच आहे, तीच व्हरायटी लावलेली आहे.
हां, ही हेच हेच केशरच आहे ना हे पण, म्हणजे हाच व्हरायटी तुम्ही लावलेली आहे. बरं बरं. त्याचं अंतर वगैरे किती, कशी लागवड केलेली आहे?
नाही, ती नवीन ह्याच्यानुसार त्याचं अंतर आहे चौदा दहा, ओळीतलं अंतर चौदा आहे आणि झाडातलं अंतर दहा आहे.
बरं. आणि रो बरं बरं
त्यामुळं नवीन पद्धतीनुसार ती जरा लावलेलं आहे.
बरं बरं.
झाडांची संख्या जास्त बसलेली आहे.
हम्म, हम्म. पण बघूया आता, प्रयोग केलाय तुम्ही आता नवीन, पण तुम्हाला योग्य अंतर हेच वाटतंय पंधरा बाय पंधराचं?
प्रयोग केलाय. पंधरा बाय पंधराचं तसं अंतर योग्य आहे.
हम्म.
झाडांची संख्या कमी बसते, सुरुवातीला उत्पन्न कमी मिळतं, परंतु जसजशी झाडं मोठी होतील तस तसं उत्पन्न जास्त मिळते, फळांची संख्या जास्त मिळते.
हां. हम्म. हम्म. फळांची संख्या पण जास्त राहील. हम्म, हम्म, हम्म.
तसं <clears throat> मला पंधरा बाय पंधरा अंतर योग्य वाटते.
बरोबर. तर उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जी विशेष अशी काळजी काय घ्यावी लागते का?
नाही, उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठीच काळजी घ्यावी लागते आणि ह्या फळांना बॅगिंग करावं लागते, म्हणजे सनबर्न होणे म्हणून.
हम्म. उन्हाळ्यामध्ये. हम्म, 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 हम्म.
पावसाळ्यामध्ये काय नाही, पाऊस किती पडू द्या,
अवकाळी पाऊस आला तरी काय होत नाही का याला म्हणजे?
नाही नाही, अवकाळी असेल तर मग ती शेवटी निसर्ग आहे.
बरोबर आहे.
अवकाळी जर पाऊस झालाच, समजा मोह मोहर असताना जर पाऊस झाला तर थोडं नुकसान होतं, त्याच्यावर एखादा स्प्रे घ्यायला लागतो, बुरशीनाशक, कीटकनाशक.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता जे आता माग मागच्या वेळेस काही दोन तीन आपल्या तो अवकाळी पाऊस वादळ पण झालं, त्यामुळे नुकसान वगैरे काय ह्यामध्ये असं झालं का?
हा नाही नाही त्याचा फटका काय इकडं आपल्याकडे एवढा बसला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
अं, म्हणजे एवढ्या जास्त प्रमाणात आपल्याकडे नव्हतं.
एवढं जास्त प्रमाणात नव्हतं त्या. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही छाटणी केल्यानंतर जे शेणखत वापरता ते टाक ते तेवढ्याच त्याच टायमिंगला टाकता का नंतर पण काय रासायनिक खतं वगैरे काय असतात का त्यामुळे ज्यावेळेस माल लागलेला असतो?
होय. आ, सुरुवातीला शेणखताबरोबर आपण अ, लिंबोळी लिंबोळी पेंड, सुपर फॉस्फेट, पोटॅश किंवा मायक्रोन्यूटन हे आपण त्याबरोबर थोडासा डोस देतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि नंतर अ, ज्यावेळेस अ, आंब्याचा सीझन सुरू होतो आणि आंबा एक पन्नास ग्राम अ, झाला तर मग मात्र थोडंसं लिक्विड आपण सुरू करतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, कुठल्या प्रकारचं आप-
लिक्विड त्यामध्ये अ, एकोणीस एकोणीस असेल, तेरा झिरो चाळीस असेल, अ, हे लिक्विड आपण ड्रिपद्वारे देतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ड्रिपद्वारे. बरं, म्हणजे म, फळांची साईज किंवा चकाकी वाढण्या राहण्यासाठी वगैरे त्यासाठी असं.
हा, <clears throat> त्यामुळं काय होते माहिती आहे का, जर शेवटी शेवटी <clears throat> फळांची साईज जर वाढायची असेल तर पोटॅश जरा आम्ही थोडा एक दोन डोस देतो ज्यादा.
बरोबर.
त्यामुळं अं, फळांची फळांची साईज वाढते आणि अं, चकाकी पण वाढते.
हम्म, हम्म. पण रासायनिक खतं ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला शेणखत टाकता एकदाच फक्त त्यावेळेस वापरता, त्यानंतर कुठलं वापरत नाही?
त्यानंतर नाही वापरत कधी.
बरं, म्हणजे अगदी कमी खर्चात येणारं पीक आहे म्हणावं लागेल.
हा, कमी खर्चात येणारं पीक आहे.
हम्म, हम्म, हम्म. अ, साधारण आता आंब्याची साईज काय असेल, म्हणजे आता हार्वेस्टिंग चालू आहे सध्याला आता
<clears throat> आता साधारण अ, अडीचशे प्लस आंबा आहे.
अडीचशे प्लस.
अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे पर्यंत आहे.
हम्म.
आता ही शेवटचं हार्वेस्टिंग आहे.
हम्म, हम्म.
सुरुवातीला पण ही साईज होती आणि शेवटपर्यंत पण ही साईज आहे.
बरोबर.
म्हणजे ह्या वर्षी अं, म्हणजे शेणखत घातल्यामुळं किंवा अं, पाणी भरपूर मिळाल्यामुळं
हम्म. हम्म, हम्म.
साईज फळांची चांगली आहे.
चांगले राहील. तर गेल्या वर्षी किती उत्पन्न निघलं, किती टन निघत होता
अं, गेल्या वर्षी साधारण अं, एक पंधरा टनाच्या आसपास गेली होती.
आणि ह्या वर्षी किती झालं म्हटलं?
ह्या वर्षी अठरा टन.
अठरा टन.
हा.
गेल्या वर्षी या तुलनेत म्हणजे गेल्या वर्षी किती पैसे झाले होते तुमच्या बागेत?
गेल्या वर्षी आपल्या बागेचे पैसे झाले ते सव्वा नऊ लाख रुपयाला उक्तीच दिली होती आपण.
बदर नव्हता का त्यावेळेस?
अं, दर होता पण जरा थोडस कमी होतं, म्हणजे फळ कमी होतं.
हम्म. बरं बरोबर.
म्हणजे दरवर्षी हे झाडाची साईज जशी वाढेल तसं उत्पन्नामध्ये वाढ आहे.
वाढत जात.
हम्म हम्म
बरं बरं बरं. जेवढे जास्त झाडं जुनी असतील तेवढी फळं वाढत जातील.
वाढत.
ह्या वर्षी आता तुमचं किती अपेक्षित आहे म्हणलं म्हणजे टनापर्यंत? म्हणजे
अं, अठरा ते वीस टन माल निघेल.
अठरा ते वीस टनापर्यंत माल जाते.
वीस टन होय.
आणि साडेबाराला साडेबारा लाख
अं, अं, हा, साडेबारा लाखाला ही बाग दिलेली आहे.
उक्तीच दिलेली आहे तुम्ही.
हा
आता ही आजचा शेवटचा तोडा ही सगळं घेऊन जाणार आता.
हा, सगळं घेऊन जाणार.
बरोबर. तर धन्यवाद, तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहितीबद्दल खूप खूप आभार आहे.
हा, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, माझे जरी काही प्रश्न राहिले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, पुढील वेळेस ते मी शेतकऱ्यांना विचारेल. आजचा व्हिडिओ आपली आजची मुलाखत इथेच थांबते. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती नवीन व्हिडिओ. धन्यवाद.